नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी माधुरी आपले SD smart या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इयत्ता आठवीसाठी जी NMS परीक्षा आहे त्याचा अभ्यासक्रम अभ्यासणार आहोत. तर NMS परीक्षेसाठी बरेच विद्यार्थी इच्छुक आहेत आणि त्याच्यासाठी महत्त्वाचं एक कारण आहे, ते म्हणजे एक आर्थिक सोर्स म्हणून सुद्धा NMS परीक्षेकडे बघितलं जातं, कारण जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीची शिष्यवृत्ती या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी दिली जाते आणि म्हणूनच विद्यार्थी अतिशय इच्छुक आहेत NMS साठी आणि स्कॉलरशिपसाठी. आणि या NMS परीक्षेचा अभ्यासक्रम अतिशय सोप्या भाषेत आपण अभ्यासणार आहोत आणि तो अभ्यासक्रम नेमका काय आहे ते बघून आपण नंतर घटकाला सुरुवात करणार आहोत. तर बघूया इयत्ता आठवीसाठी NMS जी परीक्षा घेतली जाते त्या परीक्षेसाठी नेमका अभ्यासक्रम काय आहे. NMS परीक्षेसाठी पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2 असे दोन पेपर असणार आहेत, जे की 90 मिनिटासाठी म्हणजे 1.5 तासासाठी आणि पेपर क्रमांक 2 90 मिनिटासाठी म्हणजे 1.5 तासासाठी असा असणार आहे. पेपर क्रमांक 1 1.5 तासासाठी आणि पेपर क्रमांक 2 1.5 तासासाठी म्हणजेच एकूण 3 तास हे तुम्हाला पेपर 2 साठी मिळणार आहे. दोन पेपर वेळ 3 तासाचा आहे आणि त्या 3 तासामध्ये तुम्हाला पेपर 2 सॉल्व्ह करायचे आहे. तर पेपर क्रमांक 1 मध्ये काय नेमकं आहे आणि पेपर क्रमांक 2 मध्ये नेमकं काय आहे अभ्यासक्रम जो की आपल्याला अभ्यासावा लागणार आहे ते पण आपण बघणार आहोत. तर पेपर क्रमांक 1 जो आहे तो बौद्धिक क्षमता चाचणी या अनुषंगाने घेतला जाणार आहे, म्हणजेच त्याच्यासाठी आपण मॅट असा सुद्धा शब्द वापरतो. बौद्धिक क्षमता चाचणी म्हणजेच पूर्ण बुद्धिमत्तेचा अभ्यासक्रम पेपर क्रमांक 1 साठी तुम्हाला आहे, जो की तुमची बौद्धिक क्षमता काय आहे यासाठी तो अभ्यासक्रम आहे आणि त्या अनुषंगाने तुमची बुद्धिमत्ता किंवा तुमची बौद्धिक क्षमता किती आहे, तुमची कॅपॅसिटी किती आहे हे समजणार आहे आणि त्यामुळे बुद्धिमत्तेचे पूर्ण प्रश्न या पेपर क्रमांक 1 साठी आपल्याला अभ्यासावे लागणार आहे. आणि पेपर क्रमांक 2 साठी शालेय क्षमता चाचणी आहे, जो की सॅट म्हणून ओळखला जातो. तर पेपर क्रमांक 2 मध्ये वेगळं असं काय आहे, तर बौद्धिक क्षमता चाचणीमध्ये बुद्धिमत्ता आहे आणि पेपर क्रमांक 2 मध्ये शालेय क्षमता चाचणीमध्ये नेमकं काय आहे, तर शालेय क्षमता चाचणीमध्ये तुमचा मराठी आणि इंग्लिश हे दोन सब्जेक्ट सोडून बाकी सगळे सब्जेक्ट या विषयासाठी या पेपरसाठी असणार आहेत. म्हणजेच पेपर क्रमांक 2 जो सॅट म्हणून ओळखला जाणार आहे तो सामान्य विज्ञान, सामाजिक शास्त्रे आणि गणित या 3 विषयाचा अभ्यासक्रम असणार आहे. तर सामाजिक शास्त्रामध्ये इतिहास, भूगोल हे विषय तुमचे असणार आहे, ज्यामध्ये सामान्य विज्ञान आणि गणित या सुद्धा वेगळ्या विषयाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. म्हणजेच काय, तर पेपर क्रमांक 1 साठी पूर्ण बुद्धिमत्ता आणि पेपर क्रमांक 2 साठी सामान्य विज्ञान, सामाजिक शास्त्रामध्ये येणारे इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र आणि गणित असे 3 पद्धतीचे अभ्यासक्रम पेपर क्रमांक 2 साठी असणार आहे. म्हणजेच काय, तो ओव्हरऑल सगळाच अभ्यासक्रम आपल्याला असल्यासारखा आहे, फक्त मराठी आणि इंग्लिश सोडून. तर या सिलेबसचा आपण घटक वाईज जर अभ्यासलं तर अतिशय सोपं जाणार आहे, अतिशय सोपा विषय आहे. त्यामुळे या घटकाचा अभ्यास आपण सुरू करणार आहोत.
तर ह्या सोप्या संज्ञा आपण अभ्यासल्या, या सोप्या संज्ञा, अशा सोप्या सोप्या संज्ञा आपण अभ्यासायच्या आहेत. काही कठीण संज्ञा आहेत त्या सुद्धा आपण काय करायचं आहे, सोप्या करून अभ्यासायच्या आहे, म्हणजे आपल्याला प्रश्न सॉल्व्ह करायला अतिशय सोपं जाणार आहे. तर NMMS चा अभ्यास माझ्यासोबत पूर्ण करायचा असेल तर माझ्या SD smart या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मी जे व्हिडिओ करेन तुमच्यासाठी खास NMMSच्या विद्यार्थ्यांसाठी ते तुम्हाला पोहोचतील आणि तुम्हाला काय कळेल, तुम्हाला नोटिफिकेशन आलं की तुम्हाला ते व्हिडिओ बघता येईल आणि अभ्यासता येईल आणि चांगल्या पद्धतीने NMMSची तयारी करता येईल. ओके, NMMS साठी पेपर क्रमांक 1 जो आहे बौद्धिक क्षमता चाचणी, तर या बौद्धिक क्षमता चाचणीसाठी आपल्याला जो अभ्यासक्रम आहे तो पूर्ण बुद्धिमत्तेवर आधारित असा अभ्यासक्रम आहे आणि त्या बुद्धिमत्तेवर आधारित असा अभ्यासक्रम आपण अभ्यासत असताना वेगवेगळ्या संज्ञा सुद्धा आपल्याला अभ्यासायच्या आहेत, ज्या की गणितामध्ये सुद्धा येत असतात. तर काही मुलांना ज्या महत्त्वाच्या सोप्या संज्ञा असतात पण त्या अंडरस्टँडिंग झालेल्या नसतात, तर त्या पहिल्यांदा संज्ञा जर आपण अंडरस्टँडिंग करून घेतल्या तर आपल्याला ते सॉल्व्ह करणं सोपं जाईल. म्हणून आपण अतिशय सोप्या संज्ञा आहेत, इयत्ता 8वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना ह्या आल्याच पाहिजेत, तरी पण थोडंसं आपण ते अभ्यासूया की नेमक्या त्या संज्ञा काय आहेत आणि त्याच्या अनुषंगाने मग काही एक्झाम्पल सुद्धा आपल्याला घेता येतील. तर आपण अगदी लहानपणापासून समसंख्या, विषम संख्या, नैसर्गिक संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या या आपण अभ्यासतोय, पण आपलं थोडंसं काही विद्यार्थ्यांचं गोंधळ उडतोय किंवा काही विद्यार्थ्यांचं जमलिंग होतंय की नेमक्या समसंख्या कोणत्या, नेमक्या विषम संख्या कोणत्या, मूळ संख्या आणि संयुक्त संख्या यामध्ये खूप मुलं कन्फ्युजन असतं, कन्फ्युजन होतं. तर त्या संज्ञा व्यवस्थित जर आपण अंडरस्टँडिंग करून घेतल्या, समजून घेतल्या तर ते लाईफ टाईम आपल्याला लक्षात राहील आणि त्याच्यावर आधारित कोणतेही क्वेश्चन आले तर आपण ते अगदी इझिली सॉल्व्ह करू शकतो. तर त्यासाठी म्हणून नेमकी समसंख्या म्हणजे काय, नेमकं विषम संख्या म्हणजे काय, तर नेमकी मूळ संख्या म्हणजे काय, नेमकी संयुक्त संख्या म्हणजे काय, या व्हिडिओतून या चार संज्ञा आपण बघूया. अजूनही बऱ्याचशा संज्ञा आहेत, पूर्णांक संख्या आहेत, अपूर्णांक संख्या आहेत, त्यानंतर जोडमूळ संख्या आहेत, अशा बऱ्याचशा संज्ञा सुद्धा आपल्याला अभ्यासायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला ते सॉल्व्ह करणं सोपं जाणार आहे. त्याच्याविषयी जे प्रश्न देणार आहे, जे वर्गीकरणामध्ये वगैरे असतील किंवा गटात न बसणारी संख्या ओळखायची असेल, म्हणजे असं की 4 संख्या देतील, मग त्यातल्या 3 संख्या मूळ संख्या असतील आणि एक कुठली तरी संयुक्त संख्या असेल, मग ते आपल्याला ओळखायचं आहे. किंवा 3 विषम संख्या असतील, त्यातली एक समसंख्या असेल, ती ओळखून आपल्याला वेगळा पर्याय चूज करायचा असेल, अशी उदाहरणं असतात. त्यासाठी आपल्याला संज्ञा अगोदर क्लिअर झाल्या पाहिजे, तरच आपल्याला ती अशी उदाहरणं सोडवता येतील. तर समसंख्या म्हणजे काय, आपल्याला सगळ्यांना माहित आहे की एकक स्थानी 0, एकक स्थानी 2, एकक स्थानी 4, एकक स्थानी 6 किंवा एकक स्थानी 8 यापैकी कोणताही अंक जर आला तर ती समसंख्या असते. म्हणजेच अगदी 0 पासून ते अगदी अब्जाधीश पर्यंत कोणतीही संख्या असेल आणि त्याच्या एकक स्थानी जर 0, 2, 4, 6 आणि 8 या 5 अंकापैकी कोणताही अंक असेल तर ती समसंख्या असते, हे आपल्याला समजलं. म्हणजेच त्या 2 अंकी असो, 3 अंकी असो, 4 अंकी असो, 5 अंकी असो, 6 अंकी, अगदी 10 अंकी संख्या जरी आपण घेतली आणि एकक स्थानचा अंक जर आपण बघितला की काय आहे तर आपल्याला काय समजून येतं की ती समसंख्या आहे आणि त्या समसंख्येवर आधारित असे प्रश्न येऊ शकतात. म्हणजेच समजा अशी संख्या असेल 28 तर ही समसंख्या असू शकते, है ना. त्याच्यानंतर 28,490 असेल तर इथे 0 आहे एकक स्थानी, म्हणून ती समसंख्या आहे. म्हणजेच काय तर एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी कोणताही अंक असेल तर ती समसंख्या आहे म्हणून आपण हे ओळखू शकतो. त्यानंतर विषम संख्या, विषम संख्येमध्ये सुद्धा असेच काही अंक आहेत, फक्त ते वेगळे आहेत. म्हणजेच काय 1, 3, 5, 7 आणि 9. 1, 3, 5, 7, 9 यापैकी कोणताही अंक जर एकक स्थानी असेल तर ती विषम संख्या असते. म्हणजेच फॉर एक्झाम्पल 11, 13, 35, 47, 99, 11, 13, 35, 47, 99 अशा एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9, 1, 3, 5, 7, 9 असा एकक स्थानी कोणताही अंक असेल तर ती विषम संख्या म्हणून आपण ओळखायची. त्यानंतर मूळ संख्या. आता मूळ संख्या आणि संयुक्त संख्या या बाबतीत विद्यार्थ्यांना खूप गोंधळ उडतो, तर ते आपण जरा सविस्तर बघू. तर मूळ संख्या म्हणजे काय, तर मूळ संख्या म्हणजे अशी संख्या ज्या संख्येला एकने आणि त्याच संख्येने भाग जात असेल. म्हणजे एकने किंवा त्याच संख्येने भाग जातो, बाकी कोणत्याही संख्येने भाग जात नसेल तर ती मूळ संख्या असते. हे जर समजणं किंवा लक्षात ठेवणं कठीण जात असेल, एक न आणि त्याच संख्येने हे जर समजत नसेल तर फक्त कोणत्याही संख्येने भाग जात नसेल तर ती मूळ संख्या, एवढं लक्षात ठेवलं तरी आपल्याला मूळ संख्या म्हणजे काय हे समजू शकतं. म्हणजेच फॉर एक्झाम्पल 1 या संख्येला फक्त एकने भाग जातो, बाकी कुठल्याही संख्येने एकला भाग जात नाही, म्हणून ती मूळ संख्या आहे. आता एकचा असंही आहे अपवाद आहे की ती एक ही मूळ संख्या पण आहे आणि संयुक्त संख्या पण आहे आणि विषम संख्या पण आहे, म्हणजे एक हा अपवाद आहे. तर 3 3 ही सुद्धा मूळ संख्या आहे का? कारण 3 ला 1 ने भाग जातो आणि 3 ने या दोनच संख्येने भाग जातो. 3 ला 1 ने भाग जातो आणि 3 ने भाग जातो, म्हणजेच 3 ला 1 ने आणि त्याच संख्येने भाग जातो, म्हणून ती मूळ संख्या आहे. त्याखेरीज 1 ने आणि 3 ने म्हणजे त्याच संख्येने किंवा 1 ने सोडून इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही, म्हणून 3 ही मूळ संख्या आहे. म्हणजे आपल्याला फोकस कोणत्या गोष्टीवर करायचा आहे, तर मूळ संख्या म्हणजे काय, तर कोणत्याही संख्येने भाग जात नसेल तर ती मूळ संख्या असते. त्यानंतर 5, 5 या संख्येला सुद्धा बघा 1 ने भाग जातो आणि 5 ने. आता कोणत्याही संख्येला 1 ने भाग जाणारच आहे, म्हणून आपण 1 हे डिलीट करूया. म्हणजे 1 ने भाग जातो, 1 ने भाग जातो, हे फार कन्फ्युजन होईल, त्यामुळे 1 ने म्हणूया नको. तर 5 या संख्येला फक्त 5 नेच भाग जातो ना, इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही, म्हणजेच ती मूळ संख्या आहे. त्यानंतर 7, 7ला सुद्धा 7 नेच फक्त भाग जातो, दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जात नाही, म्हणजे ती 7 ही मूळ संख्या आहे. त्यानंतर 8ला भाग जातो, 1 ने जातो, 2 ने जातो, 4 ने जातो, 8 ने जातो, म्हणजेच का 8 ही मूळ संख्या असेल का? तर नाही, कारण त्याला इतर संख्येने भाग जात असेल, जातोय. म्हणजेच काय, तर इतर संख्येने जर भाग जात असेल तर ती मूळ संख्या नाही. त्यानंतर 9, 9ला सुद्धा 3 ने भाग जातो, 9 ने भाग जातो, म्हणजेच काय 1 3 9 या 3 संख्येने 9ला भाग जातो, म्हणजेच 9ला त्याच संख्येने म्हणजे 9ला 9 ने पण भाग जातो आणि इतर संख्येने सुद्धा भाग जातो, म्हणजे त्याच्या इतर सुद्धा भाग जाणाऱ्या संख्या आहेत, म्हणूनच 9 ही मूळ संख्या नाही. तसंच 10चं सुद्धा आहे, 10ला 2 ने जातो, 5 ने जातो, स्वतः 10 ने सुद्धा जातो, म्हणजे 2 आणि 5 ने म्हणजे इतर कुठली तरी संख्या आहे जी 10ला भाग जाते, म्हणून 10 ही मूळ संख्या होणार नाही. 11, 11 ही मूळ संख्या आहे, कारण 11ला फक्त 11ने भाग जातो आणि 1ने भाग जातो. 1 एक एक कंपल्सरी सगळ्यालाच भाग जातो, त्यामुळे 1 1 1ने जातो, 1ने जातो असं आपण वारंवार म्हणूया नको. तर 11ला काय 11नेच भाग जातो, इतर कोणत्या संख्येने भाग जातो का? तर नाही, म्हणून 11 ही मूळ संख्या आहे. अशा संख्या ज्या की त्याच संख्येने भाग जातो किंवा 1ने जातो, 1ने का सगळ्याच संख्येला भाग जातो, म्हणजे आपल्याला फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की त्याच संख्येने भाग जातो, इतर कोणत्याही संख्येने भाग जात नसेल तर ती मूळ संख्या असते. आता फॉर एक्झाम्पल एखादी संख्या तुमच्या समोर दिली आणि ती संख्या मूळ संख्या आहे की नाही हे ओळखायला सांगितलं, तर तुम्हाला काय बघायचं आहे, तर फक्त त्या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो का हे बघायचं आहे. तर एखादी सोपी संख्या असेल म्हणजेच 1 अंकी किंवा 2 अंकी संख्या असेल तर आपण लगेच सांगतो, पटकन सांगतो की या संख्येला भाग जातो की नाही. पण 3 अंकी संख्या असेल, 4 अंकी, 5 अंकी संख्या असेल तर आपल्याला ते पटकन लक्षात येत नाही. त्यासाठी आपल्याला विभाज्यतेच्या कसोट्या अभ्यासायच्या आहेत, त्या पुढे जाऊन आपण अभ्यासू. विभाज्यतेच्या कसोट्या जर तुम्ही अभ्यासला तर तुम्हाला लगेच लक्षात येणार आहे की ह्या संख्येला कुठला कशाने भाग जातो की नाही, ही मूळ संख्या आहे की नाही हे लगेच समजेल.
म्हणजे त्यासाठी आपल्याला विभाज्यतेच्या कसोट्या अभ्यासायच्या आहेत. तर तुर्तास आपण काय करूया, सोप्या सोप्या संज्ञा तेवढ्या अभ्यासूया. तर मूळ संख्या म्हणजे काय? तर मूळ संख्या म्हणजे कोणत्याही संख्येने भाग न जाणे म्हणजे ती मूळ संख्या आहे. ज्या संख्येला कोणत्याही संख्येने भाग जात नसेल ती मूळ संख्या आहे. आता संयुक्त संख्या म्हणजे काय? तर संयुक्त संख्या म्हणजे नेमकं मूळ संख्येच्या उलट, ज्या संख्येला इतर संख्याने भाग जात असेल त्या म्हणजे संयुक्त संख्या. म्हणजे मूळ संख्या म्हणजे कोण कशानेही भाग जात नाही आणि संयुक्त संख्या म्हणजे बाकी इतर संख्येने भाग जातो. फॉर एक्झाम्पल 4 घेऊ. इथं मूळ संख्येमध्ये 2 पण येणार आहे हा. तर दोनला सुद्धा 1 ने भाग जातो, दोनला सुद्धा 1 ने भाग जातो आणि दोनला फक्त 2 ने भाग जातो. म्हणजेच काय, तर 2 ही सुद्धा मूळ संख्या आहे. ती समसंख्या असल्यामुळे आपल्याला काय वाटतं की ती मूळ संख्या नसेल, पण 2 ही कुठल्या पाड्यात आहे का 2 हा? तर नाही. 2 ला कुठल्या संख्येने भाग जातो का? तर नाही. म्हणजे 2 सुद्धा ही मूळ संख्या आहे. 1, 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, त्यानंतर 23, पुन्हा 24 ला जातो, 25 ला जातो, 26, 26 सुद्धा मूळ संख्या आहे. 26 कोण, सॉरी 26 आहे, तर 26 ला 13 ने भाग जातो, 26 नाही मूळ संख्या, 27 नाही, 28 नाही, 29 मूळ संख्या आहे. त्यानंतर 30 नाही, 31 मूळ संख्या आहे, 32 नाही, 33 नाही, 34 नाही, त्यानंतर 35 नाही, 36 नाही, 37 ही मूळ संख्या आहे, 38 नाही, 39 नाही, 13 त्रिक 39, 13च्या पाड्यात आहे ना 39, त्यामुळे 39 नाही, 40 नाही, 41 आहे. 41 कोणत्याच पाढ्यात नाही. एवढं पण लक्षात ठेवलं तर चालेल की 41 कोणत्या पाढ्यात आहे का, म्हणजे एखादी संख्या कोणत्याच पाढ्यात नसेल तर तिला कशानेच भाग जाणार नाही, म्हणजेच ती मूळ संख्या असू शकते. आता मूळ संख्या झालं समजलं, तर आपल्या आपण संयुक्त संख्या काय, तर संयुक्त संख्या मूळ संख्येच्या नेमकं उलट, इतर संख्येने भाग जात असेल तर ती संयुक्त संख्या आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल 4, 4 ला 2 ने भाग जातो, 4 ला 4 ने सुद्धा भाग जातो. त्यानंतर 8, 8 ला 2 ने भाग जातो, 4 ने जातो, 8 ने जातो. त्यानंतर 100 घेऊया, मोठी संख्या एखादी, 100 ला 10 ने भाग जातो, त्यानंतर 2 ने जातो, 5 ने जातो, त्यानंतर 25 ने जातो, 50 ने जातो, है ना. त्यानंतर 40 ने सुद्धा जातो, 4 ने सुद्धा जातो, 40 ने नाही 4 ने सुद्धा जातो 100 ला भाग, 25 चौक 100, म्हणजे 100 8 ह्या अशा म्हणजे इतर संख्या आहेत ज्याने भाग जातो त्या संख्येला, अशा संख्या म्हणजे काय, संयुक्त संख्या. तर 4 अतिशय सोप्या संज्ञा आपण आज बघितल्या. कोणत्या? समसंख्या, विषमसंख्या, मूळ संख्या आणि संयुक्त संख्या. समसंख्या म्हणजे काय, ज्या ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतील त्या समसंख्या. ज्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे अंक असतील तर त्या विषम संख्या. ज्या संख्येला कशानेही भाग जात नाही, फक्त एकने आणि त्याच संख्येने भाग जातो, इतर कशानेही भाग जात नसेल तर ती मूळ संख्या. आणि संयुक्त संख्या म्हणजे काय? इतर सुद्धा संख्या आहेत ज्या संख्येने त्या संख्येला भाग जातो तर ती संयुक्त संख्या. तर काय मित्रांनो, तुम्हाला सोप्या संज्ञा समजल्या नाही? तर आता आपण अजून काही संज्ञा आहेत, त्या सुद्धा संज्ञा आपल्याला काय करायच्या आहेत? अभ्यासायच्या आहेत. तर ह्या सोप्या संज्ञा आपण अभ्यासल्या. या सोप्या संज्ञा, अशा सोप्या सोप्या संज्ञा आपण अभ्यासायच्या आहेत. काही कठीण संज्ञा आहेत, त्या सुद्धा आपण काय करायचं आहे? सोप्या करून अभ्यासायचं आहे, म्हणजे आपल्याला प्रश्न सॉल्व्ह करायला अतिशय सोपं जाणार आहे. तर NMMS चा अभ्यास माझ्यासोबत पूर्ण करायचा असेल तर माझ्या SD smart या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मी जे व्हिडिओ करेन तुमच्यासाठी, खास NMMSच्या विद्यार्थ्यांसाठी, ते तुम्हाला पोहोचतील आणि तुम्हाला काय कळेल, तुम्हाला नोटिफिकेशन आलं की तुम्हाला ते व्हिडिओ बघता येईल आणि अभ्यासता येईल आणि चांगल्या पद्धतीने NMMSची तयारी करता येईल. ओके, तर ह्या सोप्या संज्ञा आपण अभ्यासल्या. या सोप्या संज्ञा, अशा सोप्या सोप्या संज्ञा आपण अभ्यासायच्या आहेत. काही कठीण संज्ञा आहेत, त्या सुद्धा आपण काय करायचं आहे? सोप्या करून अभ्यासायचं आहे, म्हणजे आपल्याला प्रश्न सॉल्व्ह करायला अतिशय सोपं जाणार आहे. तर NMMSचा अभ्यास माझ्यासोबत पूर्ण करायचा असेल तर माझ्या SD smart या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मी जे व्हिडिओ करेन तुमच्यासाठी, खास NMMSच्या विद्यार्थ्यांसाठी, ते तुम्हाला पोहोचतील आणि तुम्हाला काय कळेल, तुम्हाला नोटिफिकेशन आलं की तुम्हाला ते व्हिडिओ बघता येईल आणि अभ्यासता येईल आणि चांगल्या पद्धतीने NMMSची तयारी करता येईल. ओके, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटू अवघड संज्ञा सोप्या भाषेत शिकायला आणि सोप्या संज्ञा सुद्धा अधिक सोप्या करायला. Okay, thank you.